नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जुलैपासून राज्यातील या भागात 100% वाढणार पावसाचा जोर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता 15 जुलैपासून राज्यातील या भागात 100% वाढणार पावसाचा जोर. पण 15 जुलैपासून राज्यामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे 15 जुलैपासून राज्यातील या भागात 100% वाढणार पावसाचा जोर? मग 15 जुलैपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर? काय या तारखेनंतर म्हणजे 15 जुलै नंतर आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या गावखेड्यात आणि आमच्या शेत शिवारात पावसाचा जोर वाढणार काय? कशी असणार 15 जुलै नंतर आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात पावसाची स्थिती? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जुलैपासून राज्यातील या भागात 100% वाढणार पावसाचा जोर. मग 15 जुलैपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर? काय 15 जुलैपासून आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गाव खेड्यात, वाडी वस्तीवर आणि शेत शिवारात वाढणार पावसाचा जोर? काय 15 जुलै नंतर आपल्या संपूर्ण परिसरामध्ये वाढणार पावसाचा जोर? या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी उत्तर की असं काय घडणार आहे 15 जुलै नंतर की ज्यामुळे राज्यातील काही भागात वाढणार आहे या ठिकाणी पावसाचा जोर.
तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला मान्सूनची जी संपूर्ण प्रणाली आहे ती आणखीन कोणता कमी दाबाचा पट्टा निर्माण करताना दिसत नाही. परंतु एक अशी आशा आहे की मध्य भारतामध्ये कमी दाबाचा पट्टा हा 15 जुलैनंतर निर्माण होऊ शकतो. त्याला बंगालच्या उपसागराकडून पोषक परिस्थिती निर्माण होताना दिसू शकते. या दोन असणाऱ्या अनुकूल प्रणालीमुळे आपल्या राज्याला 15 जुलैपासून दमदार पाऊस मिळताना दिसू शकतो. खास करून ज्या भागात आत्तापर्यंत दमदार पाऊस दिसला नाही, जे भाग कोणते की ज्याच्यामध्ये मराठवाड्यातील 8 जिल्हे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर बीड, लातूर आणि धाराशिव या 8ही जिल्ह्यामध्ये 15 तारखेपासून पावसाचा जोर वाढताना दिसू शकतो. शिवाय खानदेशातील तीनही जिल्हे धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे की जिथं पाऊस कमी आहे, सोलापूर, सांगली, अहमदनगरचा काही भाग, नाशिकचा काही भाग, इथं पावसाचा जोर इथं वाढणार. शिवाय पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, त्यानंतर अकोला, वाशिम, अमरावती आणि सोबतच मित्रांनो या ठिकाणी असणारे जे लगतचे जिल्हे आहेत इथं पाऊस कमी, इथं पाऊस वाढणार. मग इतर जिल्ह्यात पाऊस पडणार नाही का? तर पडणार. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, नागपूर यासोबत कोकणातील सगळे जिल्हे म्हणजे मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार. परंतु जिथं आत्तापर्यंत पाऊस पडला नाही, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम विदर्भ इथं पावसाचा जोर 15 जुलैनंतर वाढण्याची शक्यता दिसत आहे. तर या भागातील आपण कास्तकार बांधव असाल तर ही आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे. मग भविष्यामध्ये पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.